लोकसभेत बारा तर राज्यसभेत पंधरा विधेयकं मंजूर. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांची रशियाच्या परराष्ट्रमंत्र्यांशी चर्चा. संतुलित आणि शाश्वत पद्धतीनं द्विपक्षीय व्यापार वाढवण्यावर भर. दिवाळी आणि छटपूजेसाठी बारा हजारांपेक्षा जास्त विशेष गाड्या सोडण्याचा रेल्वेचा निर्णय. उपराष्ट्रपती पदासाठी इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांचा उमेदवारी अर्ज दाखल. आणि आशियाई नेमबाजी स्पर्धेत दहा मीटर एअर रायफलमध्ये भारताच्या अर्जुन बबुता, रुद्रांश पाटील, किरण जाधव यांच्या संघाने पटकावलं सुवर्णपदक. संसदेचं पावसाळी अधिवेशन आज संस्थगित झालं. आज सकाळी अकरा वाजता लोकसभेचं कामकाज सुरू झाल्यावर बिहार मतदार याद्या पुनरीक्षणावर चर्चा करण्याची मागणी विरोधी पक्षांनी केली. मात्र सभापती ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराचा तास पुकारल्यामुळे गोंधळ सुरू झाला. त्यामुळे कामकाज बारा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. पुन्हा कामकाज सुरू झाल्यावरही गोंधळ सुरूच राहिल्यानं अखेर कामकाज पुढच्या अधिवेशनापर्यंत स्थगित करत असल्याचं सभापतींनी जाहीर केलं. या अधिवेशनात लोकसभेत एकूण चौदा विधेयकं सादर झाली. त्यातली बारा विधेयकं मंजूर करण्यात आली. अठ्ठावीस आणि एकोणतीस जुलै रोजी ऑपरेशन सिंदूरवर चर्चा झाली. त्याला प्रधानमंत्र्यांनी उत्तर दिलं. या अधिवेशनात लोकसभेमध्ये केवळ सदतीस तास चर्चा झाल्याचं बिर्ला यांनी सांगितलं. राज्यसभेत उपाध्यक्ष हरिवंश यांनी विरोधी सदस्यांनी दिलेले अठरा स्थगन प्रस्ताव फेटाळले. त्यामुळे गोंधळ वाढला आणि राज्यसभेचं कामकाज दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. दुपारी दोन वाजता राज्यसभेच्या कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर ऑनलाईन गेमिंग विधेयक दोन हजार पंचवीस राज्यसभेच्या मंजुरीकरता मांडण्यात आलं. या दरम्यान घटना दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस, केंद्रशासित प्रदेश सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस आणि जम्मू काश्मीर पुनर्स्थापना विधेयक दोन हजार पंचवीस ही तीन विधेयकं संयुक्त समितीकडे विचारार्थ पाठवण्यात आली. त्यानंतर राज्यसभेचं कामकाजही संस्थगित झालं. या अधिवेशनात राज्यसभेत पंधरा विधेयकं मंजूर झाल्याचं संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू यांनी सांगितलं. ऑनलाईन गेम्सबाबतच्या विधेयकाबद्दल काही नागरिकांनी आकाशवाणीशी बोलताना समाधान व्यक्त केलं. MUMBAI तले ब्रह्मादेव अतकरी म्हणाले.
अनेक कुटुंबे अशा गेमिंगच्या आहारी जाऊन आर्थिक अडचणीत सापडत होती. या धोरणामुळे मेहनतीने मिळवलेला पैसा सुरक्षित राहील आणि तरुणाई चुकीच्या व्यसनापासून दूर राहील. समाजाची दिशा योग्य मार्गाने जाण्यासाठी हे एक दूरदर्शी पाऊल आहे.
अहिल्यानगरचे ॲडव्होकेट आनंद सूर्यवंशी यांनी सांगितलं.
ह्या कायद्या अगोदर अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. तरुणाईचं खूप मोठं नुकसान होत होतं. जवळजवळ वीस हजार कोटी रुपयाच्या प्रतिवर्षाला नुकसान होत होते आणि सरकारने हा जो कायदा पारित केलेला आहे, हा जो आदेश आणलेला आहे, तर हे सर्वसामान्यासाठी व नवीन विद्यार्थी वर्ग असेल, कुटुंब असतील सर्वसामान्य, यांच्यासाठी खूप मोठं संरक्षण केलेलं आहे.
तर धुळ्याचे संतोष मासोळे म्हणाले.
आज समाजात अनेक तरुण मुलं ऑनलाईन गेमच्या नादी लागलेले दिसतात. त्यातून काही चुकीचे प्रकारही घडले आहेत. अनेक कुटुंबांचे पैसे लुबाडले गेले आहेत, तर काही जणांनी आत्महत्येसारखे टोकाचे पावलही उचललेले आहे. हा सर्व चुकीचा प्रकार नवीन कायद्यामुळे बंद होईल ही अपेक्षा आहे.
परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्गेई लाव्हरोव्ह यांच्याशी भारत रशिया द्विपक्षीय संबंधांविषयी चर्चा केली. या चर्चेनंतर झालेल्या वार्ताहर परिषदेत दोन्ही मंत्र्यांनी संतुलित आणि शाश्वत पद्धतीनं द्विपक्षीय व्यापार वाढवण्यावर भर असल्याचं सांगितलं. यात भारताकडून होणाऱ्या निर्यातीचा समावेश असून निर्यातीतले अडथळे दूर करणं आवश्यक असल्याचं जयशंकर यावेळी म्हणाले. औषध निर्मिती, कृषी आणि वस्त्रोद्योग अशा विविध क्षेत्रात भारताने रशियाला निर्यात केली तर सध्याचं असंतुलन दूर व्हायला मदत होईल, असं जयशंकर यावेळी म्हणाले. काझान आणि येकातेरिनबर्ग इथं दोन नवीन भारतीय वाणिज्य दूतावास उघडण्याचं काम जलद गतीने सुरू करण्याची गरजही जयशंकर यांनी व्यक्त केली. दिवाळी आणि छटपूजेसाठी बारा हजारांपेक्षा जास्त विशेष गाड्या सोडण्याचा निर्णय भारतीय रेल्वेनं घेतला आहे. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्ली इथं वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. तेरा ते सव्वीस ऑक्टोबर दरम्यान प्रवास सुरू करून सत्ता सतरा नोव्हेंबर ते एक डिसेंबर दरम्यान परतीचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना परतीच्या तिकिटावर वीस टक्के सूट दिली जाईल, असं त्यांनी यावेळी सांगितलं. सणासुदीच्या काळात हा उपक्रम राबवला जाणार असून जनतेला मोठ्या संख्येनं त्याचा लाभ मिळेल, असं ते म्हणाले. तसंच गया दिल्ली, सहरसा अमृतसर, छपरा दिल्ली आणि मुझफ्फरपूर हैदराबाद या चार मार्गांवर नवीन अमृत भारत एक्सप्रेस गाड्या सुरू केल्या जातील, अशी माहिती त्यांनी दिली. भगवान गौतम बुद्धांशी संबंधित महत्त्वाच्या स्थळांना जोडणारी एक नवीन सर्किट ट्रेन देखील सुरू केली जाईल, असं त्यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. इंडिया आघाडीचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी CONGRESS चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी, शरद पवार, रामगोपाल यादव यांच्यासह इतर नेते उपस्थित होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी रेड्डी यांनी संसद भवन संकुलातील प्रेरणास्थळावर जाऊन महात्मा गांधींच्या पुतळ्याला अभिवादन केलं.
राष्ट्रीय लोकशाही आघाडीकडून सी पी राधाकृष्णन यांनी याआधी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अर्जांची छाननी उद्या होणार असून पंचवीस ऑगस्टपर्यंत अर्ज मागे घेता येतील. नऊ सप्टेंबरला उपराष्ट्रपती पदासाठी मतदान आणि आणि मतमोजणी होईल. या निवडणुकीसाठी निरीक्षक म्हणून पंचायत राज मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव सुशील कुमार लोहानी आणि वित्त मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव डी आनंदन यांची नियुक्ती नियुक्त निवडणूक आयोगानं केली आहे. कझाकस्तानमध्ये सुरू असलेल्या आशियाई नेमबाजी स्पर्धेत आज भारताच्या अर्जुन बबुता, रुद्रांश पाटील आणि किरण जाधव यांच्या संघानं दहा मीटर एअर रायफल प्रकारात सुवर्णपदक जिंकलं आहे. या तिन्ही नेमबाजांनी एकूण एक हजार आठशे ब्याण्णव गुण पटकावले आणि चीनच्या संघाला मागे टाकत सुवर्णपदक पटकावलं. या स्पर्धेत महिला गटात मानसी रघुवंशीनं सुवर्णपदक जिंकलं, तर भारताच्याच यशस्वी राठोडनं महिलांच्या कनिष्ठ गटात कांस्यपदक जिंकलं. जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगर इथल्या दाल सरोवरात आजपासून येत्या तेवीस ऑगस्टपर्यंत तीन दिवसीय खेलो इंडिया जलक्रीडा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. जम्मू काश्मीरची संस्कृती आणि नैसर्गिक सौंदर्याचा उत्सव म्हणून हा महोत्सव साजरा होत आहे. खेलो इंडिया जलक्रीडा महोत्सव शुभंकर हिमालयीन किंगफिशरपासून प्रेरित आहे. अठराव्या आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्र ऑलिम्पियाड स्पर्धेचा आज MUMBAI त समारोप झाला. या स्पर्धेत सहभागी झालेल्या पाचही भारतीय स्पर्धकांनी पदकांची कमाई केली आहे. आरुष मिश्रा, अक्षत श्रीवास्तव, बनिब्रत माजी आणि पाणिनी यांनी सुवर्णपदक जिंकलं, तर सुमंत गुप्ता यांनी रौप्य पदक पटकावलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला. यावेळी दोन्ही नेत्यांनी युक्रेन आणि पश्चिम आशिया प्रदेशातील संघर्षाचे शांततापूर्ण निराकरण करण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांवर चर्चा केली. यावेळी शांतता आणि स्थिरता प्रस्थापित करण्यासाठी भारत नेहमी सहकार्य करेल असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी चर्चेत सांगितलं. त्याबरोबर त्यांनी व्यापार, संरक्षण, नागरी अणुसहकार्य, तंत्रज्ञान आणि ऊर्जा या क्षेत्रांसह द्विपक्षीय सहकार करारांमधील प्रगतीचाही आढावा घेतला. गोवा राज्य मंत्रिमंडळात आज दिगंबर कामत आणि रमेश तावडकर या दोन नव्या मंत्र्यांचा समावेश झाला. दिगंबर कामत हे गोव्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, तर तावडकर यांनी नुकताच विधानसभेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. गोव्याचे राज्यपाल अशोक गजपती राजू यांनी दोन्ही मंत्र्यांना शपथ दिली. भारताची पहिली मानवयुक्त अंतराळ मोहीम असलेल्या गगनयानची पहिली चाचणी यंदाच्या डिसेंबरमध्ये होईल, अशी माहिती इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायणन यांनी आज दिली. ते आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत बोलत होते. गगनयान मोहिमेची प्रगती समाधानकारक आहे. तसंच यामध्ये आतापर्यंत सुमारे सात हजार सातशे चाचण्या घेण्यात आल्या असून पुढल्या वर्षी मार्च महिन्यापर्यंत उर्वरित दोन हजार तीनशे चाचण्या घेतल्या जातील, असं ते यावेळी म्हणाले.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं पावसाळी अधिवेशन संस्थगित. या अधिवेशनात लोकसभेत बारा तर राज्यसभेत पंधरा विधेयकं मंजूर. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांची रशियाच्या परराष्ट्र मंत्र्यांशी चर्चा. संतुलित आणि शाश्वत पद्धतीनं द्विपक्षीय व्यापार वाढवण्यावर भर. दिवाळी आणि छटपूजेसाठी बारा हजारांपेक्षा जास्त विशेष गाड्या सोडण्याचा रेल्वेचा निर्णय. उपराष्ट्रपती पदासाठी इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांचा उमेदवारी अर्ज दाखल. आणि आशियाई नेमबाजी स्पर्धेत दहा मीटर एअर रायफलमध्ये भारताच्या अर्जुन बबुता, रुद्रांश पाटील, किरण जाधव यांच्या संघाने पटकावलं सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.